Hello friends, welcome to my YouTube channel. आणि अर्थात व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. पण त्या व्हिडिओकडे वळण्याआधी मला तुम्हाला हे सांगायला आवडेल की ब्ल्यू टीचे नक्की फायदे काय आहेत. तर Blue Tea ही Blue Tea म्हणजे अर्थात काय, तर गोकर्णाचा फुलापासून बनवलेला चहा. तर ज्याचे फायदे असे आहेत की ती एक अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते, ती अँटी डायबेटिक आहे, अँटी कॅन्सर आहे, त्याच्यासोबत अँटी इन्फ्लमेटरी आहे. असे अनेक फायदे आहेतच. त्यासोबतच स्ट्रेस रिड्यूस करण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे आणि आपल्या केसांसाठी आणि स्किनसाठी सुद्धा खूप फायद्याची आहे. तर मी ही Blue Tea बनवण्याचं रिझन हे होतं की माझा चेहरा खूप डॅमेज झाला आहे आणि त्यासाठी मला काहीतरी एक रामबाण इलाज हवा होता आणि तो इलाज मला अर्थात ब्ल्यू टीमध्ये मिळालेला आहे. आणि त्यासोबतच डिटॉक्स करण्यासाठी, आपली जी बॉडी आहे ना, ही डिटॉक्स करण्यासाठी सुद्धा ब्ल्यू टीचा फायदा खूप होतो. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि अर्थात अगदी इझी आहे, आपल्या अगदी गार्डनमध्ये मिळणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत. आणि खास म्हणजे अजून एक मला गोष्ट सांगायला इथे आवडेल की मी ज्या काही गोष्टी बनवण्यासाठी वापरल्या आहेत त्या सगळ्या आमच्या गार्डनमधल्याच आहेत. तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि घरी बनवा आणि कशी झाली आहे, त्याचे काय काय फायदे झाले ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर चला तर व्हिडिओ बघूया.
Blue Tea बनवण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे गोकर्णाचं फूल, आल्याचे तुकडे, गवती चहा, तुळस, तुळशीची पानं, सॉरी तुळस नाही, तुळशीची पानं टाकायची त्याच्यानंतर काळी मिरी आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही मध पण घेऊ शकता. सो मध हे आपण एक ऑप्शनल साहित्य म्हणू शकतो. सो हे आहे Blue Tea बनवण्याचं साहित्य. असं आलं आपण ठेचून घेतलं आहे थोडंसं.
सो आता आपलं साहित्य बघून झालं आहे आणि आता आपण फायनली चहा बनवणार आहोत. त्यासाठी थोडं आपण पाणी घेतलं आहे पातेल्यात, गॅस मोठा ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपण काय काय ॲड करणार आहोत तर फुलं आणि मगाशी जे साहित्य दाखवलं ते. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही मध घालणार असाल तर ते उकळायचं नाही, मध आधी घालायचं नाही. हा पूर्ण चहा तयार झाल्यानंतर थोडा गार झाला की मग त्याच्यामध्ये मध ॲड करायचं.
आता याला आपण उकळी येण्या येऊन देण्याची वाट बघायची आहे. चांगली उकळी येऊ द्यायची. आणि खरं तर ना फुलं जास्त घ्यायला हवी, एक दोन जणांसाठी बनवायचं असेल तर दहा फुलं तरी घ्यायची, पण आमच्याकडे कमी फुलं होती म्हणून मी आता जेवढी फुलं आहेत तेवढ्यातच बनवते. आणि हा जो गोकर्णाचा चहा आहे, ज्याला आपण Blue Tea पण म्हणतो, हा चहा पिंपलसाठी खूप चांगला उपाय आहे. आता ना आपण फुलं फार कमी टाकली आहेत म्हणून एवढा ब्ल्यू कलर दिसणार नाही तुम्हाला, पण खूप छान असा ब्ल्यू कलर येतो पाण्याला. थोडा थोडा यायला लागला आहे ऑलमोस्ट. ॲक्च्युली आपल्याकडे ग्रीन पानं, गवती चहा पण आहे, त्याच्यामुळे ते मिक्स होणार आहे आणि त्यामुळे ब्ल्यू कलर जास्त दिसणार नाही कदाचित आता, पण खूप हेल्दी आहे. मला चेहरा माझा स्वच्छ करायचा आहे <laughs> त्याच्यामुळे हा खूप बेस्ट असा उपाय आहे. You can see now blue colour आला आहे, दिसतंय ना?
वन हे बघा, चहा उकळला आणि तुम्हाला निळा कलर मस्तपैकी दिसत असेल त्याच्यात. सो आता आपण तो उकळून घ्यायचा आहे, सॉरी उकळून नाही, गाळून घ्यायचा आहे आता तो.
Good for my this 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 pimples. <laughs>
So guys, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनल आज फर्स्ट टाईम बघत असाल आणि चॅनल जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे अशा नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील.